रोहित शर्माचा पठ्ठ्या आता महेंद्रसिंग धोनीला जिंकून देणार त्याची 6वी ट्रॉफी. तर ऋतुराज गायकवाड या IPLमध्ये इंजर्ड झाला आहे. तर महेंद्रसिंग धोनी चेन्नई सुपर किंग्सचा कर्णधार नव्याने पुन्हा झालेला आहे. तर रोहित शर्माचा पट्ट्याच महेंद्रसिंग धोनीला त्याची 6वी ट्रॉफी जिंकून देणार. तर कोण आहे हा पट्ट्या हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, चेन्नई सुपर किंग्स आणि मुंबई इंडियन्स या दोन्ही टीमा यावर्षी त्यांना साजेशी अशी कामगिरी करू शकलेली नाही. त्यांची या IPLमध्ये निराशाजनक कामगिरी राहिलेली आहे. चेन्नई सुपर किंग्स पॉईंट टेबलच्या तळाशी आहे, तर मुंबई इंडियन्स पॉईंट टेबलच्या 7व्या स्थानी आहे. मुंबई इंडियन्सचे या IPLमध्ये 4 पराभव झालेले आहेत, तर चेन्नई सुपर किंग्सचे या IPLमध्ये 5 पराभव झालेले आहेत. तर त्यांना टॉप 4मध्ये जाण्यासाठी अजूनही कष्ट घ्यावे लागेल. तर मित्रांनो, आयुष म्हात्रे हा रोहित शर्माचा पट्ट्या चेन्नई सुपर किंग्सच्या संघामध्ये दाखल झालेला आहे. हा मुंबई इंडियन्सचा खेळाडू आहे. तर चेन्नई सुपर किंग्सचा कॅप्टन ऋतुराज गायकवाड राजस्थान विरुद्धच्या सामन्यात इंजर्ड झाला होता. तर त्याच्या जागी आयुष म्हात्रेची निवड चेन्नई सुपर किंग्सच्या संघामध्ये झालेली आहे आणि महेंद्रसिंग धोनी हा पुन्हा चेन्नई सुपर किंग्सच्या कर्णधारपदी नियुक्त झालेला आहे. तर आयुष म्हात्रे हा 17 वर्षाचा खेळाडू आहे. तो मुंबई इंडियन्सकडून खेळतो. यावर्षी विजय हजारे ट्रॉफीमध्ये देखील तो पृथ्वी शॉची रिप्लेसमेंट म्हणून मुंबईच्या संघामध्ये आला होता आणि त्याने 2 अर्धशतके आणि 2 शतकेही झळकावलेली आहेत. तर रोहित शर्माचा हा पट्ट्या महेंद्रसिंग धोनीला त्याची 6वी ट्रॉफी जिंकून देण्यात महत्त्वाची भूमिका बजावेल का? पुढील सामन्यात तो मॅचही राहुल त्रिपाठीच्या जागी खेळू शकतो. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, आयुष म्हात्रे हा चेन्नई सुपर किंग्ससाठी इम्पॅक्ट प्लेअर ठरेल का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.